पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील महत्त्वाच्या विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून त्या ठिकाणी पर्यायी मार्ग म्हणून चोपन्न मीटरचा रस्ता सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे सोलापूरचे मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्या समवेत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी भर दिला. तसंच टिकेकरवाडी येथील रेल्वे स्टेशन विस्तारीकरण होणार असून त्या स्टेशनला जोडणाऱ्या रस्ता परिसराला कुमठा गाव आणि होटगी रोडशी जोडणाऱ्या अप्रोच रोड संदर्भातही चर्चा करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी सहा कमान येथील नाल्याचं खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचं पाणी नाल्यातून सहज प्रवाहित होईल आणि पाणी साचण्याची समस्या दूर होईल असं त्यांनी सांगितलं. यानंतर स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या ॲडव्हेंचर पार्कला नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं असून त्या ठिकाणी भेट देऊन आयुक्तांनी पार्कमधील सुविधा, सुरक्षा व्यवस्था आणि देखभाली संदर्भात तपासणी केली. तसंच पार्क परिसर अधिक आकर्षक आणि सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक त्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्यानंतर त्यांनी रंगभवन प्लाझा इथं पाहणी करून परिसरातील स्वच्छता, प्रकाश योजना आणि सुशोभीकरणाच्या कामांची माहिती घेतली. शेवटी समाचार चौक इथं सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या कामांची आयुक्तांनी पाहणी केली. या ठिकाणी सुंदर सिटिंग एरिया, गार्डन, लाइटिंग आदी सुविधा निर्माण करण्याचं काम सुरू असून चौक आकर्षक आणि नागरिकांसाठी विश्रांती योग्य बनवण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलं. या सर्व पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व अधिकाऱ्यांना कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्या परिसरातील अतिक्रमण सुद्धा काढण्याच्या सूचना दिल्या. यावेळी पालिका उपायुक्त आशिष लोकरे, एस एच मलभागे, योगेश पाटील, ब्रजेश राय, मंडल परिचालन प्रबंधक रामलाल प्यासे, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सागर कुर्सेकर आदींची उपस्थिती होती.
हायवेचे जे फंड आहेत एन एच I authority त्यांच्या फंडमार्फत जो आपला भैया चौकातला जो ब्रिज आहे तर त्या ठिकाणी कदाचित या पुढच्या महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये कदाचित ते ब्रिजचं पाडकाम होणार आहे. त्यासाठी अल्टरनेट रूट जो आपल्याला उपलब्ध असावा त्यासाठी आपला चोपन्न मीटरचा जो शेवटचा जो टप्पा राहिलेला इथला जो देशमुख पाटील वस्तीवरचा, तर त्या ठिकाणी काम सुरू करून साधारणतः ह्या तीस नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याचं किमान इथलं जे आपलं मुरम मुरमीकरण जे आहे ज्याच्यामुळं हा रस्ता मोटरेबल होईल त्यासाठी आम्ही इथल्या आता ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहे. आणि इथला मागं जो आपला आर यू बीच्या खाली जे जागा आहे तिथलं सुद्धा काही आपल्या कोर्टच्या प्रकरणामुळं अडकलेलं आहे. तर लवकरच कदाचित आम्ही ते कोर्टाला सुद्धा विनंती करू आणि त्यानंतर त्या कामाला सुद्धा सुरू करण्याची आम्ही सूचना देत आहोत. परंतु इथला जो त्यामुळे ज्याच्यामुळं इथल्या पुढच्या लोकांना सुद्धा ह्या रस्त्याचा फायदा होईल त्यासाठी या इथले आमचे जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना काम या महिन्या एंडपर्यंत पूर्ण करण्याची आम्ही सूचना दिलेली आहे.